नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला शेंगदाण्याचे गूळ लाडू कसे बनवून करणार आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही शेंगदाण्याचे लाडू कसे मी बनवते ते नक्की ह्या व्हिडिओमधून पहा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 किलो शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि 1 किलो गूळ घेतलेला आहे. आता आपण शेंगदाण्याचे लाडू बनवून घेऊया. आता इथे आपण शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी 1 किलो गूळ घेतलेला आहे ना, तो आता आपण सुरीच्या साहाय्याने मी बारीक कट करून घेणार आहे. तुम्ही खिसणीने खिसून घेतला तरी पण चालेल. गुळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्या शरीराला कॅल्शियम भेटते आणि शेंगदाणे पण शरीरासाठी पौष्टिक असतात. तुम्ही पण शेंगदाण्याचे लाडू नक्की करून पहा आणि रोज सकाळी एक जरी लाडू खाल्ला ना शेंगदाण्याचा तरी आपल्याला आपल्या शरीरातलं रक्त वाढण्यासाठी मदत होते. आता मी अशाच प्रकारे हे गुळ आहे ना बारीक खिसून घेणार आहे. तुम्ही अशीच रेसिपी माझी संपूर्ण शेवटपर्यंत पहा, मी कशी बनवते ती शेंगदाण्याचे लाडू. या प्रकारे आपण सगळा गूळ असाच सगळा गूळ खिसून घेणार आहोत. आता हे गूळ आपण आहे ना बारीक करून घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे मिक्सरला गूळ घालून फिरून घेऊ. मी काय करते, खाली मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकून त्यावरती गूळ टाकून घेते, त्यावरती परत शेंगदाणे टाकून मिक्सरला फिरवते. अशा केल्याने ना गूळ खाली मिक्सरच्या भांड्याला चिटकून बसत नाही. तर अशा प्रकारे आपण मिक्सरला फिरून घेऊ. अशा प्रकारे गूळ आणि शेंगदाणे आपण जास्त बारीक नाही करायचे, थोडे थोडे मोठेच ठेवायचे, म्हणजे आपले शेंगदाण्याचे लाडू आहेत ना खायला छान लागतात. मी पण आता असेच बारीक करून घेणार आहे सगळे शेंगदाणे आणि गूळ. आता आपण हे एका भांड्यामध्ये ओतून घेऊ. आता परत दुसरी बॅच आहे ना आपण अशीच मिक्सरमध्ये फिरून घेऊ. तुम्ही पण अशाच प्रकारे नक्की शेंगदाण्याचे लाडू करून पहा.
आता मी ना हे सगळे मिक्सरला शेंगदाणे आणि गूळ फिरवून घेतलेले आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, मिडियम असं मिक्सरला दळून घेतलेले आहेत. आता आपण आहे ना हे शेंगदाण्याचे छोटे छोटे लाडू बांधून घेऊ. तुम्ही पण अशा प्रकारे शेंगदाण्याचे लाडू करून पहा. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही सगळे लाडू बांधून घ्या. मी पण लाडू बांधून घेते. असे दाबून दाबून लाडू बांधले का नाही, शेंगदाण्याचे लाडू पटकन वळायला मदत होते. आता असे सगळे लाडू आहेत ना मी बांधून घेणार आहे. पहा, अशा प्रकारे आपले शेंगदाणे आणि गुळाचे लाडू तयार आहेत. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.